राम राम मंडळी, दिशा सेंद्रिय शेतीमध्ये आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, आपल्या व्हिडिओमध्ये बराचसा गॅप पडला, पण काम भरपूर होते, त्याच्यामुळे जास्त व्हिडिओ काढायला वेळ भेटला नाही मित्रांनो. तर तुम्हाला आज मी अशी माहिती सांगणार आहे की तुम्हाला कुठंही पाहायला भेटणार नाही आणि ऐकायला सुद्धा कुठं भेटलेलं नसेल मित्रांनो. पण ह्याचा वापर आपण बऱ्याच दिवसापासून केलेला आहे आणि बरेचसे आपले जुने माणसं आहेत ते पण करीत होते, पण आपण त्यांच्याकडं लक्ष देत नव्हतो. कारण बघा तुम्ही, जुने जे लोक होते त्यांची जी ही विचार करण्याची वृत्ती होती का खूप म्हणजे पुढची होती. म्हणजे आपण काय म्हणू, भविष्याचा जे विचार करीत होते ते त्याला सगळं पुढचं सगळं कळत होतं की आपल्या जमिनीला काय पाहिजे काय नाही पाहिजे, हे सगळं ते त्याला सगळ्या गोष्टीचं ज्ञान होतं. आणि आपण त्यांच्याच पावला पाऊल ठेवून आपल्याला काम करायचंय आणि ते जे काय करीत होते त्यांचं आपल्याला अनुकरण करायचं आणि आपल्या शेतीत त्याचा उपयोग करून आपल्या उत्पन्न वाढवायचं आणि आपली ही जमीन आहे, भूमाता हिला सजीव बनवायचंय. तर मी तुम्हाला मी हे जे बनवलंय त्याचं नाव मी जिवाणू जल म्हणून ठेवलंय. पण तुम्हाला जर वेगळं नाव द्यावं असं वाटलं किंवा तुम्ही जर नाव सुचवलं तर मला खूप आनंद होईल. कारण माहिती का, हे जे मी कार्य करतोय हे माझं एकट्याचं नसून हे आपल्या सगळ्या शेतकरी बांधवांचं आहे. त्याच्यामुळे हे जे मी प्रयोग केला आहे, एवढा प्रयोग सक्सेस झाला मित्रांनो की तुम्हाला सांगायचं काम नाही. कारण हे जर वापरलं, हे जिवाणू जल जर वापरलं तर मला फौजी बांधवांनी सांगितलं की जिवाणू जल हे नाव ठेवा, एकदम चांगलं आहे. पण तुम्हाला जर एखादं नाव सुचावं असं वाटलं तर तुम्ही सुद्धा सुचवा, कारण हे जे कार्य हे आपलं सगळ्याचं मिळून केलेलं आहे. तर आपल्याला काय घ्यायचं ह्यासाठी जिवाणू जल बनवण्यासाठी, तर आपल्याला शेण घ्यायचं, गाईचं शेण घ्यायचं आहे 5 किलो, गाईचं गोमूत्र घ्यायचं आहे 5 लिटर, गुळ घ्यायचा 2 किलो, हा. आणि राखुंडी, राख नसती का पांढरी राख घ्यायची, हा. म्हणजे आपल्या गवरीची जरी घेतली तरी चालतंय. आणि ही रस्त्याच्या कडीची माती, रोडच्या कडीची किंवा बांधाच्या कडीची, बांधावरची जरी घेतली समजा, बांधावरची नाही घ्यायची, वळणावरची जरी घेतली तरी चालते बरं का. तर आता त्याचं महत्त्व सांगतो तुम्हाला. आता काय घ्यायचंय, पण तुम्हाला एक हे विनंती की हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत, जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवापर्यंत शेअर करा आणि लाईक पण करा. लाईक केल्यावर काय होतंय, नंतर विसरून जाते माणूस. त्याच्यामुळं जास्तीत जास्त आपले शेतकरी बांधवापर्यंत ह्या पोहोचण्याचं काम करा, जेणेकरून हे जी माहिती ही सगळी जुनीच आहे, पण ही नवीन आपल्या शेतकरी बांधवापर्यंत पोहोचण्याचे मी काम करायलोय. तर शेणाचं गोमूत्राचं महत्त्व सगळ्यांना माहिती, गुळाचं माहिती, फक्त आता राखुंडीचं आणि ह्याचं महत्त्व सांगतोय. राखुंडीचं एक मी पुढचा व्हिडिओ स्पेशल बनवतो. राखुंडीमध्ये आपल्याला मॅग्नेशियम, जस्त, झिंक, बोरान, आपल्या जेवढे पाहिजेत का पोटॅश, पुन्हा नायट्रोजनचे जे आपल्याला जेवढे घटक पाहिजेत का तेवढे ह्याच्यामध्ये भेटतात मित्रांनो. त्याच्यामुळे आपल्याला जास्तीत जास्त राखोंडीचा वापर करायचा आहे. राखोंडीचा पुढचा व्हिडिओ स्पेशल बनवणार आहे मी. राखोंडीचा उपयोग शेतामध्ये कसा करायचा, त्याच्यापासून मिळणारे फायदे हे ते सगळे त्याच्यात तुम्हाला भेटेल. आणि तुम्ही म्हणता की रस्त्याच्या कडीचीच माती कसं काय घेतली तुम्ही? रस्त्याच्या कडीची माती आपल्याला 1 किलो घ्यायची, राखोंडी 2 किलो घ्यायची. रस्त्याच्या कडीची माती कशामुळे घ्यायची मित्रांनो बघा, आता तुम्ही बघताय ज्यावेळेस आपल्याकडे पाऊस पडतोय, पाऊस पडल्याच्या नंतर तुम्हाला शेतात कुठंच गवत उगलेलं दिसणार नाही, पण रस्त्याच्या कडीचं जे गवत आहे ते फास्ट वाढतंय. म्हणजे सुरुवातीला थोडा जरी पाऊस पडला की एकदम सुरुवातीला रस्त्याच्या कडीची माती एवढी सुपीक असती की त्या जमिनीवर म्हणजे तिथं कुठंच कोणतंच रासायनिक गेलेलं नसतं. आपण आपल्याला बांधायच्या कडीने म्हणा, कुठंतरी बांधावं कुठंतरी रासायनिक काहीतरी गेलेलं असतंय. त्याच्यामुळे आपल्याला रस्त्याच्या कडीची मुद्दाम माती घ्यायची, जेणेकरून तिथं जनावरांची धूळ हे ते सगळं गेलेलं असतंय. पुन्हा आपले वाहनं, आपले पाय धूळ हे ते सगळं तिथं गेलेले असते आणि ती जमीन एवढी सुपीक बनती कडीची, रोडच्या कडीची. बघा तुम्ही, मी सांगतोय म्हणून नाही, पण तुम्ही निरीक्षण करून बघा, रोडच्या कडीची माती बघितली का तिथं असे झाडं असे भरभर वाढलेले तुम्हाला दिसते. त्याच्यामुळे मी ती माती निवडली बरं का. आणि राखोंडीचं महत्त्व तुम्हाला सगळ्याला माहिती, राखोंडीचं मी सांगतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तर आपल्याला काय करायचंय, 180 लिटर पाणी घ्यायचंय आणि त्याच्यात आपल्याला हे शेण कालवलेलं शेण टाकायचंय. व्हिडिओ मोठा होईल म्हणून मी पटपट बनवून टाकतो मित्रांनो, त्यामुळे मी शेण काढून ठेवलेलं आहे ह्याच्यात. हे शेण घ्यायचं 5 किलो, गोमूत्र 5 लिटर, आणि आपल्याला ही राखोंडी घ्यायची बघा. आणि तुम्ही म्हणता की राखोंडी कुठून आणायची दरवेळेस 2 किलोच, तर आपल्याला काय करायचंय, जिथं कारखाना असतंय, जेव्हा एखादी भट्टी जर असली तिथं पांढरी राख भरपूर भेटते बघा. ती पांढरी राख आणायची आणि ते मोफत देतात, कारण ते फेकून देतात, फेकून देस तर म्हणते तुम्ही न्यायला तर न्यायचं असं होतं, कारण मी सगळीकडून मोफतच आणतोय. आणि हे आपले रस्त्याच्या कडीची माती 1 किलो घ्यायची आणि हे गुळाचं पाणी करून ठेवलं मी 2 लिटर, 2 किलो गुळाचं, थोडा राहिलाय काढायचा ह्याच्यात. तर आपल्याला काय करायचंय, हे 7 दिवस ठेवायचं बघा मित्रांनो. हे झाल्याच्या नंतर, हे बनवून ठेवल्याच्या नंतर 7 दिवस ठेवायचे. 7 दिवस सकाळी आणि संध्याकाळी आपल्याला 2 वेळेस हलवायचे, 2-2 मिनिटं, कमीत कमी 2 मिनिट तरी. हे उलट सुलट कसं पण हलवा, पण सोयीचं हलवलेलं एकदम चांगलं आहे. आणि हे आपल्याला प्रत्येक 10व्या दिवशी आपल्या शेताला द्यायचं, कमीत कमी 10व्या दिवशी, जास्तीत जास्त 1 महिन्यापर्यंत तुम्हाला म्हणजे म्हणजे 20 ते 25 दिवसापर्यंत आपल्याला हे कार्य चांगलं करतंय. फक्त आपल्याला हे माहिती आहे का, महिन्यातून कमीत कमी 2 वेळेस जरी वापरलं महिन्यातून तरी सुद्धा एकदा एवढा इफेक्ट आहे. ह्याचे फायदे आपल्याला पोटॅश विकत आणायची गरज नाही, मायक्रोन्युट्रन विकत आणायची गरज नाही, कोणतंच मायक्रोन्युट्रन विकत आणायची गरज नाही, डाळीचं पीठ घ्यायची गरज नाही, ह्याच्या दळून आणायला पुन्हा दुकानावर जायला, ते म्हणजे हे सगळं एकदम सोप्यात आहे, एकदम स्वस्तात आहे, पैसे लागत नाहीत काय नाही, एकदम सगळं फुकट भेटतंय सगळं, फक्त आपल्या गोळ्याचाच खर्च आहे, बाकी काहीच नाही. एवढं करायचं आहे. एकरी आपल्याला हे 200 लिटरचा ड्रम भरल्याच्या नंतर आपल्याला ते 1 एकरला द्यायचं आहे. एवढे एवढे फायदे ह्याच्यातनं आता तुम्ही वापर करून बघा, कारण मी गेल्या 2 वर्षापासून ह्याचा वापर करतोय. सुरुवातीला जर सांगितलं असतं तर तुम्ही सगळ्यांनी येड्यात काढलं असतं मित्रांनो, त्याच्यामुळे मी एकदम सुरुवातीला सांगितलं नाही. त्याच्यामुळे ह्याचा हे प्रयोग आहे की मी स्वतः प्रयोग केलेला आहे, गेल्या 2 वर्षापासून मी ह्याचा उपयोग करतोय. तुम्हाला मी ह्याचे उपयोग पुढचे जे राखुंडीचे जे फायदे आहेत ते पुढच्या भागात मी सांगतोय. एवढा जबरदस्त रिझल्ट आहे मित्रांनो, मी करून सांगतो तुम्हाला. जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हे पोहोचण्याचं काम करा आणि सगळे आपली भूमाता सजीव बनवा आणि सेंद्रिय शेतीची कास धरा मित्रांनो. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. माझी एवढीच विनंती, जास्त काही नाही, कारण ह्याचे जे फायदे आहेत अगणित फायदे आहेत. आणि हे विशेष म्हणजे बघा, हे झाल्याच्या नंतर हे आपल्याला झाकून ठेवायचे गोणपाटाने. उन्हात पण चालतंय, उन्हात सुद्धा काय होत नाही. काय काय लोक म्हणतात बा गोमूत्र आणि उन्हातले म्हणजे उन्हात जर ठेवलं गोमूत्र हे ते त्याच्यातले जीवाणू जातात, अजिबात काय होत नाही मित्रांनो, काही सुद्धा होत नाही ह्याच्यात. ते ह्याची जी माहिती डिस्क्रिप्शनमध्ये खाली दिलेली मी सगळे लिहून व्यवस्थित लिहून देतो, ती सुद्धा वाचा आणि त्याच्यानुसार तुम्ही कृती करा आणि त्याच्यानुसार बनवा. ह्याच्यात जरी नाही समजलं काही तरी तुम्हाला त्याच्यात वाचून तुम्ही बनवू शकतात. त्याच्यामुळे हे झाकून ठेवायचे, उन्हात ह्याचे जीवाणू मरत नाहीत, काय होत नाही, काय होत नाही. फक्त आपल्याला ह्याच्यावर फक्त झाकून ठेवायचे, ह्याच्यात जे निघणारे वायू ते वायू एकदम हवेत मिसळून जाऊ नये म्हणून आपल्याला हे झाकून ठेवण्याचं काम करायचे. तर मित्रांनो आता जास्त वेळ घेत नाही, तर आपण पुढचा व्हिडिओ तुम्ही मिस करू नका फक्त, कारण माहिती आहे राखुंडीच्या जेवढी माहिती माझ्याकडे तेवढी मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करीन. तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत सेंद्रिय धन्यवाद.